नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला लँडस्लाईड जनादेश दिला. आता ही जनता सरकारची वाट बघते, परंतु अजूनपर्यंत मुख्यमंत्रीपदी कोण येणार त्याच्या नावाची घोषणा नाही, मंत्रिमंडळाचा शपथविधी नाही. त्यामुळे महायुतीच्या समर्थकांमध्ये, मतदारांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. नवी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी गाठभेट घेतली. सरकार स्थापनेबद्दल एकमत झालं. त्यानंतर महायुतीची पुढची बैठक मुंबईमध्ये होणार होती, परंतु Eknath Shinde साताऱ्याला रवाना झाल्यामुळे ही बैठक रद्द करण्यात आली. Eknath Shinde यांना सर्दी झाली असं सांगण्यात येतं. बऱ्याच कारणांची चर्चा आहे, परंतु मामला गृहमंत्रीपदावर रखडलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी बराच काळ गृहमंत्रीपद सांभाळलेलं आहे. गृहमंत्रीपदाची ताकद त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते अशा एका नेत्याच्या हातात हे गृहमंत्रीपद देणार नाहीत जो कदाचित भविष्यामध्ये त्यांचा स्पर्धक होऊ शकतो. शिवसेनेला गृहमंत्रीपद हवं आहे ही आता कुजबूज राहिलेली नाही आहे. शिवसेनेचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की गृहमंत्रीपद शिवसेनेला हवं आहे. परंपरेने उपमुख्यमंत्र्यांकडे गृहमंत्रीपद असतं, मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्रीपद स्वतःकडे ठेवणं योग्य नाही आहे, अशी स्पष्टोक्ती संजय शिरसाट यांनी केलेली आहे. विधानसभेचे निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर झाले. पंचवीस नोव्हेंबर रोजी काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ठाणे शहरामध्ये अमरसिंह जाधव आणि प्रशांत कदम या दोन पोलीस उपायुक्तांच्या नियुक्त्या केल्या. खरं तर निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर पुढचं सरकार स्थापन होईपर्यंत जो राजकीय संधिकाल असतो त्या संधिकालामध्ये अशा प्रकारच्या नियुक्त्या आणि बदल्या राजकीय शिष्टाचारामध्ये बसत नाहीत. परंतु प्रत्येक राजकीय नेत्याला आपल्या मर्जीतला पोलीस अधिकारी आपल्या प्रभाव क्षेत्रामध्ये हवा असतो आणि त्यातूनच काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. मर्जीतले पोलीस अधिकारी जर ठिकठिकाणी हवे तर गृहमंत्रालय आपल्याच हातात असलं पाहिजे आणि त्यातूनच गृहमंत्रीपदासाठी ही रस्सीखेच भाजप आणि शिवसेनेमध्ये सुरू आहे. राज्यात पोलीस आयुक्तापासून वरिष्ठ पोलीस निरीक्षकापर्यंत, म्हणजे ज्याच्याकडे पोलीस ठाण्याची जबाबदारी असते, या सगळ्या नियुक्त्या करण्याचे अधिकार गृहमंत्र्याकडे असतात, मुख्यमंत्र्याकडे असतात. देवेंद्र फडणवीस हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या काळामध्ये गृहमंत्रीपद त्यांनी स्वतःकडेच ठेवलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंत त्यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपदाची धुरा होती, परंतु त्या काळात सुद्धा गृहमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांच्याचकडे राहिलं. म्हणजे सुमारे साडेसात वर्ष, गेल्या दहा वर्षापैकी साडेसात वर्ष या राज्याचं गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राहिलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे गेल्या अनेक वर्षातले असे एकमेव गृहमंत्री आहेत ज्यांच्या काळामध्ये त्यांच्या हातात गृहमंत्रीपद असताना कोणत्याही पदाचा सौदा झाला नाही, बाजार मांडण्यात नाही आला. महाविकास आघाडीचं सरकार दरम्यानच्या काळामध्ये अडीच वर्ष सत्तेवर होतं आणि या काळामध्ये अक्षरशः पोलिसांच्या पदांचा बाजार मांडण्यात आला होता. रेट कार्ड जारी करण्यात आलं होतं. या काळामध्ये परिस्थिती अशी होती की एखादा पोलीस अधिकारी जर पैसे देऊन पदावर आला तो स्वाभाविकपणे त्या पदावर असताना तो ते पैसे वसूल करण्याचा प्रयत्न करणार आणि त्यामुळे राज्यामध्ये शंभर कोटीच्या वसुलीचा पार्ट टू सुरू झाला होता. राज्यामध्ये गृहमंत्र्यांनी सहा उपायुक्तांच्या बदल्या केल्या आणि त्या मुख्यमंत्र्यांनी रद्द केल्या. अशा प्रकारची एक घटना घडली होती, आपल्याला आठवत असेल. गृहमंत्र्यांनी ज्या नियुक्त्या केल्या त्या मुख्यमंत्र्यांना रद्द का कराव्या लागल्या? अर्थात गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये ही जी हाणामारी सुरू होती त्याच्या मुळाशी आर्थिक गणितच होती. गृहमंत्रीपदी असताना देवेंद्र फडणवीस यांनी पदांचा हा बाजार टाळला. पदांसाठी होणारा जो भ्रष्टाचार आहे तो साफ बंद केला आणि अधिकाऱ्यांशी उत्तम संबंध ठेवले. त्याचा परिणाम असा झाला, जेव्हा ते विरोधी पक्ष नेता बनले तेव्हासुद्धा अधिकाऱ्यांच्या त्या उत्तम संबंधांचा त्यांना फायदा झाला आणि या संबंधांचा उपयोग त्यांनी कसा करून घेतला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा गृहमंत्री पदावर असलेली व्यक्ती किंवा तत्सम पदावर असलेली व्यक्ती नियुक्त्यांसाठी तुमच्याकडून जेव्हा पैसे घेते तेव्हा समोरच्या अधिकाऱ्याच्या मनामध्ये तुमचा जो धाक असतो, दरारा असतो, तुमच्याबद्दल जो आदर असतो तो संपुष्टात येतो. देवेंद्र फडणवीस यांनी हे टाळलं आणि त्याच्याचमुळे त्यांच्याबद्दल अधिकाऱ्यांच्या मनामध्ये जो आदर होता तो कायम राहिला आणि त्याचा फायदा त्यांना वेळोवेळी झाला. मविआच्या काळामध्ये विरोधी पक्षनेतेपदी असताना देवेंद्र फडणवीस यांनी अनेक गौप्यस्फोट केले, अनेक प्रकरणांचा भांडाफोड केला. त्याच्यामध्ये परिवहन मंत्रालयात झालेल्या बदली घोटाळ्यांचं एक खूप मोठं प्रकरण होतं आणि या संबंधात गौप्यस्फोट करताना देवेंद्र फडणवीस यांनी फोनवर झालेल्या संभाषणाचे पुरावे विधानसभेमध्ये सादर केले होते. जर तुम्हाला अशा प्रकारचे पुरावे सादर करायचे आहेत तर फोन टॅपिंगशिवाय ते अशक्य आहे. फोन टॅपिंग हे गृहमंत्रालयाच्या हाती असलेलं एक अत्यंत महत्त्वाचं अस्त्र आहे आणि या अस्त्राचा वापर कोणीतरी केला होता. ते सगळे पुरावे देवेंद्र फडणवीस यांच्या हाती आले आणि देवेंद्र फडणवीस यांना हा गौप्यस्फोट करणं शक्य झालं. राज्यातल्या पोलीस विभागाला अनेकदा सुरक्षेच्या कारणावरून म्हणा किंवा संशयावरून म्हणा अनेकांचे फोन टॅप करावे लागतात. राज्याचे गुप्तवार्ता विभागाचे प्रमुख किंवा मुंबईचा विचार करता मुंबईचे पोलीस आयुक्त यांना हा अधिकार असतो, परंतु त्यांना मंजुरी मिळते ती गृह विभागाचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी यांच्याकडून. अर्थातच ॲडिशनल चीफ सेक्रेटरी त्यांच्या मनाने ही परवानगी देत नाही. जोपर्यंत गृहमंत्र्यांकडून हिरवा कंदील दाखवला जात नाही तोपर्यंत अशा प्रकारची परवानगी मिळत नाही. गृहमंत्र्यांच्या भात्यामध्ये अशी अनेक अमोघ अस्त्र असतात, प्रभावी अस्त्र असतात. फक्त गृहमंत्रीपदी जी व्यक्ती बसलेली आहे त्याला त्या अस्त्रांचा वापर कसा करतात हे माहीत असलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांना तो वापर माहिती आहे. Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांना तो वापर करताना पाहिलेला आहे. त्यांनी पाहिलेलं आहे की देवेंद्र फडणवीस किती परिणामकारकरित्या गृहमंत्रालय हाताळतात आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्रीपद सोडायचं नाही आहे आणि Eknath Shinde यांना त्याच कारणासाठी गृहमंत्रीपद हवं आहे. Eknath Shinde सध्या त्याच कारणासाठी गृहमंत्रीपदाच्या प्रेमात पडलेले आहेत. लोक माझे सांगाती या शरद पवारांच्या आत्मचरित्राचा दुसरा भाग जेव्हा प्रकाशित झाला त्या दुसऱ्या भागामध्ये शरद पवारांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची चांगलीच खरडपट्टी काढली होती. त्यांनी एक असा दावा केला होता की राज्यामध्ये ज्या घडामोडी घडतात त्या उद्धव ठाकरे यांच्या कानापर्यंत कधी पोचतच नाहीत. उद्धव ठाकरे यांना या घडामोडींची माहितीच नसते.
राज्यामध्ये जे काही घडतं आहे ते मुख्यमंत्र्याच्या, गृहमंत्र्याच्या कानावर टाकण्याचं काम राज्याचा गुप्तवार्ता विभाग करत असतो आणि त्याच्यासाठी गुप्तवार्ता विभागाचे राज्यभर पसरलेले अधिकारी रात्रंदिवस काम करत असतात. राज्यामध्ये कुठे तणाव आहे, कुठे संशयास्पद हालचाली सुरू आहेत हे टिपणं आणि ते गृहमंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या कानावर टाकणं हे या गुप्तवार्ता विभागाचं काम असतं. ही माहिती अत्यंत महत्त्वाची असते. ही माहिती ज्याच्याकडे असते त्याची ताकद निश्चितपणे मोठी असते. ही माहिती मुख्यमंत्र्याकडे असते, गृहमंत्र्याकडे असते. मुख्यमंत्रीपद भाजपकडे जात आहे, गृहमंत्रीपदसुद्धा त्यांच्याकडे गेलं तर ही माहिती केवळ त्यांच्याकडे असेल हे सुद्धा शिवसेनेचं दुखणं आहे आणि म्हणून सुद्धा त्यांना गृहमंत्रीपद कोणत्याही परिस्थितीमध्ये हवं आहे. गृहमंत्रीपदाची ही ताकद Eknath Shinde यांना ठाऊक आहे आणि त्याच्यामुळे Eknath Shinde यांच्या पक्षाने गृहमंत्रीपदावर मजबूत दावा केलेला आहे. राज्यात पोलिसांच्या नियुक्तीचे अधिकार, फोन टॅपिंगचे अधिकार, राज्याचा गुप्तवार्ता विभाग ही सगळी गृहमंत्रालयाची ताकद आहे आणि ही ताकद देवेंद्र फडणवीस यांनी अनुभवलेली आहे. या ताकदीमुळे ते काय करू शकतात, काय करू शकत नाही हे त्यांना चांगलं माहिती आहे आणि म्हणूनच भाजपला किंवा देवेंद्र फडणवीसांना ही ताकद Eknath Shinde किंवा शिवसेनेच्या हाती देण्याची अजिबात इच्छा नाही आहे. देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे की Eknath Shinde आज आपल्यासोबत आहेत, आज आपल्या सरकारमध्ये ते सामील होण्याची शक्यता आहे, उद्या ते सोबत असतीलच याची काही गॅरंटी नाही आहे. उद्या कदाचित ते भाजपचे स्पर्धक बनतील, भाजपच्या समोर उभे राहून निवडणुका लढतील. अशा नेत्याची ताकद वाढवण्याची ना भाजपची इच्छा आहे ना देवेंद्र फडणवीसांची इच्छा आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये गृहमंत्रीपद शिवसेनेला द्यायचं नाही आहे. उद्या मजबुरी म्हणून त्यांना द्यावं लागलं तर भाग वेगळा, परंतु त्यांची इच्छा नाही आहे ही बाब मात्र स्पष्ट आहे. Eknath Shinde यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर ठाण्यात त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये Eknath Shinde यांनी संकेत दिले की मुख्यमंत्री पदावर त्यांनी पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा तिढा महायुतीमध्ये सुटलेला आहे. आता शिल्लक राहिला आहे तो गृहमंत्रीपदाचा प्रश्न. या प्रश्नावरून दोन्ही पक्षांमध्ये मजबूत रस्सीखेच सुरू आहे, परंतु दोन्ही पक्षांनी हा प्रश्न तुटेपर्यंत ताणू नये अशी महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे. Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस हे दोन्ही दिग्गज नेते आहेत. या दोन नेत्यांनी हा प्रश्न समजूतदारपणे सोडवावा आणि महाराष्ट्राला लवकरात लवकर नवं मंत्रिमंडळ द्यावं अशी महाराष्ट्राची इच्छा आहे. महाराष्ट्राची जनता डोळे लावून बसली आहे. हा प्रश्न कधी सुटतोय आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या जनादेशातून निर्माण होणारं सरकार कधी स्थापन होते. या निवडणुकीच्या प्रचार रणधुमाळीमध्ये News Dankaने आपल्याला चांगले चांगले व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केला. आपण सुद्धा या व्हिडिओला पसंती दिली, आमच्यावर प्रेमाचा वर्षाव केला आणि या प्रेमामुळे News Dankaने दोन लाख सबस्क्रायबरचा टप्पा ओलांडलेला आहे. प्रेक्षकांच्या या प्रेमासाठी मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओसुद्धा जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.